लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात शिवसेनेच्या पाच विद्यमान खासदारांचा पत्ता कट झालाय. यवतमाळ वाशिमच्या पंचवीस वर्ष खासदार असलेल्या भावना गवळी, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांचा पत्ता कट करण्यात आला. तर नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि उत्तर पश्चिम मुंबईचे विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांचाही पत्ता कट होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या पाच खासदारांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. दुसरीकडे शिंदेच्या खासदारांना मातोश्रीचे दरवाजे बंद असतील असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलंय. शिंदे गटाच्या विद्यमान खासदारांना शिवसेनेत घेणार नसल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यांनी पुढे काय करायचं हे त्यांनी ठरवावं असा सल्ला ठाकरेंनी दिलाय.
जो अनुभव पाहता जो हा शब्द तो महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने आपापला अनुभव घ्यायची आवश्यकता असते. शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, तर त्यांना त्यांचा गुरु जो आहे अनुभव तो शिकवेल आणि त्याच्यातनं त्यांना शहाणपण येईल. मात्र याच्या पुढे त्यांचं राजकीय करिअर हे काही विशेष राहिले असं मला वाटत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की कल्याणमधनं आम्ही एक साधी गृहिणी जी कट्टर शिवसैनिक आहे, न घाबरणारी, लढणारी ही उमेदवार म्हणून घोषित केलेली आहे. आणि शिवसेनेची जी एक खासियत किंवा वैशिष्ट्य आहे की साध्या माणसाला शिवसेना मोठी करते. तर ही सगळी मोठी झालेली माणसं त्यांना असं वाटायला लागलं की शिवसेना म्हणजे आपणच. आता त्यांना त्यांची खरी किंमत कळली, खरी किंमत आता त्यांना कळली आणि ती त्यांच्यापाशी लख लाभो. त्यांनी त्यांचं आयुष्य ज्याच्यात त्यांना आनंद वाटतो त्याच्यात त्यांनी जगावं, पण आता त्यांना मी शिवसेनेत घेणार नाही.
तर शिवसेनेचे हे पाच खासदार कोणते आहेत पाहूया आणि त्यांच्या जागी नवे कोणते उमेदवार आहेत तेही पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर यवतमाळ वाशिम मधल्या पंचवीस वर्ष खासदार असलेल्या भावना गवळी यांच्याऐवजी आता तिथे राजश्री पाटील उमेदवार असतील. हेमंत पाटील यांच्याऐवजी हिंगोलीतून बाबूराव कोहळीकर नवे उमेदवार असतील. तर कृपाल तुमाने रामटेकचे विद्यमान खासदार ज्यांच्या जागी आता राजू पारवे यांना संधी देण्यात आलेली आहे. तर हेमंत गोडसे विद्यमान खासदार नाशिकचे, आता ती जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाते, तिथून छगन भुजबळांच्या नावाची चर्चा आहे. तर गजानन कीर्तिकर विद्यमान खासदार आहेत उत्तर पश्चिम मुंबईचे, तिथे मात्र अजूनही दुसरा कोणताही उमेदवार देण्यात आलेला नाहीये, तिथे चेहऱ्याचा शोध सुरू आहे.